भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात बघा जून अखेरीस भरतीचा निर्णय. तर बघा मित्रांनो, आचारसंहिता तुमची आता लागलेली आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता लागल्यामुळे भरती रखडणार का, अर्ज नोंदण्यात उमेदवारांना अवधी किती, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर महाराष्ट्र पोलीस दलातील विविध घटकातील होत असलेल्या हजारो पदांच्या भरतीकरता बघा मित्रांनो, भरतीकरिता 30 मार्चपर्यंत अर्ज नोंदणी झाल्यानंतर पुढील प्रक्रिया रखडणार. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने लेखी व मैदानी परीक्षेचा निर्णय जून अखेरीस होणार असल्याचे पोलीस दलातील सूत्रांनी सांगितलेले आहे. दरम्यान निवडणुकीनंतर भरतीचा जो पुढील टप्पा आहे तो लेखी परीक्षेचा सह मैदानी चाचणीचा तयारीकरता उमेदवारांना वाढीव अवधी मिळाला आहे. बघा, शहर पोलीस आयुक्तालय 118 पदांवरील भरती प्रक्रियेदरम्यान आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिसूचना जाहीर केली होती की तर ग्रामीण दलातील 32 जागांसाठी अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अधिसूचना जाहीर केलेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, पोलीस दलातील भरती प्रक्रिये कार्यवाही सुरू आहे. त्यानुसार 30 मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे, ऑनलाईन अर्ज. ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा, पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीसाठी व्यस्त आहेत. पुढील परिणामी भरतीचे पुढील टप्पे राबवणे आवश्यक आहे आणि सध्या अद्याप पुढील नियोजन दलाने स्पष्ट केलेले नाही. अजून जून महिन्यात लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी भरतीचे पुढील टप्पे जाहीर करण्याची शक्यता होत आहे. तर उमेदवारांना सविस्तर कळवण्यात येत आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. बघा, सूचनेनंतर कार्यवाही आचारसंहिता लागू असल्याने पोलीस भरतीच्या पुढील टप्प्यातील नियोजनासंदर्भात महासंचालक व कार्यालयामार्फत कोणतेही आदेश नाशिक शहर व ग्रामीण पोलीस प्राप्त झालेले नाहीत. अर्ज नोंदणी पूर्ण झाल्यावरच महासंचालक कार्यालयामार्फत पुढील सूचना प्राप्त होतील. त्यानंतर भरतीचे पुढील टप्पे जाहीर होणार आहेत. तर मित्रांनो बघा, दरम्यान नियोजित स्पर्धा परीक्षा ठरलेल्या तारखांना होण्याची दाट शक्यता आहे. मात्र पोलीस भरतीच्या परीक्षा ज्या आहेत त्या तारखा जाहीर नसल्याने निवडणुकीसंदर्भात प्रक्रिया राबवण्याची होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, भरती प्रक्रिया अशी आहे, तुम्ही पुढे बघू शकता की 30 मार्चपर्यंत, आता 30 मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज भरण्याची नोंदणी आहे. ठीक आहे, पोलीस भरती रिक्रुटमेंट या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज भरायचा आहे. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकत नाही. ठीक आहे, तुमचा आधार कार्ड असल्यामुळे संपूर्ण घटकात तुम्हाला एकाच दिवशी लेखी परीक्षा असणार आहे. प्रथम 50 गुणांची तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. शारीरिक चाचणीनंतर एका पदासाठी एकाच 10 उमेदवारांची निवड केली जाणार आहे. पात्र उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी तुमची जाहीर होणार आहे आणि कागदपत्र पडताळणीनंतर तुमची अंतिम निवड सूची जाहीर केली जाणार आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे पोलीस भरतीची, कसं असते काय असते, ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.